प्रश्न, पशुगणना किती वर्षांनी होते? उत्तर, पशुगणना दर 5 वर्षांनी होते. प्रश्न, पशुगणना किती वर्षांनी होते? उत्तर, पशुगणना दर 5 वर्षांनी होते. प्रश्न, पशुगणना किती वर्षांनी होते? उत्तर, पशुगणना दर 5 वर्षांनी होते. प्रश्न, पशुगणना किती वर्षांनी होते? उत्तर, पशुगणना दर 5 वर्षांनी होते. प्रश्न, पशुगणना किती वर्षांनी होते? उत्तर, पशुगणना दर 5 वर्षांनी होते.